नमस्कार मित्रांनो, डायबिटीस असलेल्या लोकांचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की तो म्हणजे डॉक्टर साहेब मध खाल्ला तर चालेल का? आता मधामध्ये काय आहे बघा, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कार्बोहायड्रेट आहेत आणि पंधरा ते वीस टक्के पाणी असतं. आता यापैकी सुमारे अडोतीस ते चाळीस टक्के त्याच्यामध्ये फ्रुक्टोज असतं आणि जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के ग्लुकोज असतं आणि जे बाकी आहे तर ते साखरेच्या स्वरूपामध्ये असतं. त्यामुळं मध तुमच्या रक्तातील साखरेची पातळी पटकन वाढवू शकतो. आता काही लोकं म्हणतात की डॉक्टर ह्याच्यामध्ये फ्रुक्टोज जास्त प्रमाणामध्ये आहे त्यामुळे रक्तातील साखर पटकन वाढणार नाही. परंतु लक्षात घ्या की ज्यावेळेस फ्रुक्टोज आपण घेतो तर ते लिव्हरमध्ये जातं आणि ते लिव्हरवर डायरेक्ट ताण आणतं. लिव्हरमध्ये गेल्यानंतर त्याचं रूपांतर ग्लुकोजमध्येच होत असतं किंवा ट्रायग्लिसाईडमध्ये होत असतं की जे तुमच्या रक्तातील ट्रायग्लिसाईडचं प्रमाण वाढवू शकतं. आता जर ट्रायग्लिसाईड्स खूप वाढलं तर त्याचं रूपांतर म्हणजे त्याचं फॅटी लिव्हर, हृदयविकार किंवा इन्सुलिन रेझिस्टन्सचा धोका यामुळे वाढत असतो. म्हणूनच डायबिटीस असलेल्या लोकांसाठी मध खाणं हे अजिबात सुरक्षित नाही आहे. पण जर तुम्हाला गोडवा पाहिजेच असेल तर तुमच्यासाठी स्टिविया हा एक उत्तम पर्याय असतो. आता स्टिविया हे एक नैसर्गिक गोडसर आहे आणि रक्तातील साखर वाढवत नाही, त्यामुळं मधाऐवजी तुम्ही स्टिवियाची जर निवड केली तर तुम्ही तो गोडपणा अगदी गिल्ट फ्री एन्जॉय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू. धन्यवाद.